कोंबडी वडे हे सर्वांनाच खायला आवडतात, पण कोंबडी वड्यांमधलं वड्यांचं पीठ हे कसं बनवायचं हे सर्वांना नाही माहीत आहे. तर चला मग जाणूया कोंबडी वड्यांमधलं वड्यांचं पीठ कसं बनवायचं ते. तर आपल्याला त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे तांदूळ 500 ग्राम, ज्वारी 500 ग्राम, उडदाची डाळ पाव वाटी, चणा डाळ पाव वाटी, गरम मसाल्यामध्ये लवंग, दालचिनी, काळी मिरी, मेथी 1 चमचा, जिरं अर्धा चमचा, अख्खे धणे 2 ते 3 चमचे आणि पोहे अर्धी वाटी. सर्वप्रथम गॅसवर आपण एक मोठं पसरट भांडं गरम करायला ठेवूया आणि त्यात एक एक असे सगळे जिन्नस आपण परतून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण तांदूळ परतून घेऊया. आता तुम्ही विचार करत असाल हे सगळे जिन्नस भाजून घेण्याचा काय प्रकार आहे, कारण की आपण तर तळणार आहोत वडे. आपण हे सगळं ह्याच्यासाठी भाजून घेत आहोत कारण जर ह्या सगळ्या जिन्नसमध्ये जर थोडासा जरी ओलसरपणा असला तर ते पीठ जास्त दिवस टिकणार नाही, म्हणून आपण एक एक करून सगळे जिन्नस हे परतून घेऊया. जास्त वेळ परतायचे नाहीये, ते जिन्नस फक्त सुके खोरे करकरीत होण्यापर्यंत परतून घेऊया. पहा, पहिले मी तांदूळ परतून घेतलेले आहे. आता मी ज्वारी सुद्धा परतून घेतलेली आहे. थोड्या थोड्या प्रमाणात सगळे जिन्नस आपण परतून घेऊया, म्हणजे सगळे जिन्नस व्यवस्थित भाजले जातील. तांदूळ आणि ज्वारी भाजून झालेली आहे. आता मी चण्याची डाळ सुद्धा भाजून घेत आहे. हे सगळे जिन्नस जास्त वेळ भाजून नाही घ्यायचे आहेत, थोडे थोडे असे परतून घ्यायचे आहेत. हा चण्याची डाळ सुद्धा परतून झालेली आहे. आता आपण ती सुद्धा काढूया. हे सगळे जिन्नस आपण एका मोठ्या पसरट भांड्यात काढून घेणार आहोत, म्हणजे त्याला पाणी सुटणार नाही आणि सगळे जिन्नस गार सुद्धा होतील. आता मी पोहे भाजून घेत आहे. पोहे सुद्धा बघा परतताना मस्त कुरकुरीत झालेले आहे. तुम्ही बारीक किंवा जाड कोणत्याही पोह्यांचा वापर करू शकता. मी इथे पातळ पोहे घेतलेले आहेत. पहा, पोहे सुद्धा मस्त परतून झालेले आहेत. आता आपण त्याला काढून घेऊया. आता मी धणे भाजून घेत आहे.
धणे परतून झालेले आहेत. आता आपण जिरं सुद्धा परतून घेऊया. जिरं परतून झालेलं आहे. आता आपण गरम मसाला भाजून घेऊया. गरम मसाला जळू द्यायचा नाही आहे, पटकन उतरवायचा आहे. आता आपण जी थोड्या प्रमाणात मेथी घेतली होती ती सुद्धा परतून घेऊया. पहा, एक एक करून सगळे जिन्नस माझे परतून झालेले आहेत, व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत, म्हणजे त्यातला ओलसरपणा सगळा निघून जाईल आणि गार सुद्धा करून घेतलेले आहेत. आता हे सगळे जिन्नस एका मोठ्या पसरत भांड्यात काढून मिक्स करून घेऊया. सगळे जिन्नस मिक्स झालेले आहेत. आता आपण त्यांना बारीक असं वाटून घेऊया. तुमच्याकडे जर पिठाची गिरणी नसेल तर तुम्ही बाहेर सुद्धा दळायला देऊ शकता. सगळे जिन्नस मस्त आपण मिक्स केलेले आहेत, दळून तयार आहेत आणि आपलं वड्यांचं पीठ तयार आहे. मग आता वाट कसली बघताय? गरमागरम चिकन बरोबर मस्त असे टम्म फुगलेले वडे नक्की ट्राय करा आणि आम्हाला कळवा पीठ कसं झालं आहे ते.